नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे अगदी भन्नाट चवीचा झटपट होणारा घरातल्या साहित्यांमध्येच फक्त गव्हाच्या पिठामध्ये दही घालून एका वेगळ्या पद्धतीनं, जे की तुम्ही आजपर्यंत कधी बनवली नसेल अशी पद्धत वापरून आज आपण इथे पौष्टिक असा केक बनवतोय. मुलांना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो, पण जास्त आवडतो ते म्हणजे मुलांना. तर बऱ्याच वेळा केक मागतात मुलं, पण आपल्याला बाहेरचा केक किंवा मैद्याचे पदार्थ खायला देऊ वाटत नाही. अशा वेळी तुम्ही घरातूनच पौष्टिक असा केक झटपट बनवून मुलांना देऊ शकता. चला तर कुठे वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, एका कपाच्या मापाने आपल्याला दीड कप रवा घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही रवा कोणताही घेऊ शकतात, बारीक मोठा चालेल. तर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये बघा एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. लगेच रवा घालून घेतला की त्याच कपाच्या मापाने आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं, लगेच त्याच्यावरती अर्धा कप आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. प्रमाण अगदी योग्य सांगितले, त्यामुळे रेसिपी कुठेही फसत नाही. त्यामुळे प्रमाण अगदी व्यवस्थित जे सांगितले तेच तुम्ही वापरा. लगेचच पिठी साखर घालून घेतली एक कप भरून. आता वाटीचं प्रमाणसुद्धा तुम्ही सेट करू शकतात, असं काही नाही तुमच्याकडे कप असेलच असं नाही, तर वाटीच्या प्रमाणाने सुद्धा सेमच प्रमाण घ्यायचं आहे. लगेच मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. पहा, या पद कन कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लगेचच बॅटर साईडला ठेवून द्यायचं आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे ते भांडं घ्यायचं. आता मी इथे केक टीनमध्येच बेक करणार आहे, त्यामुळे मी इथे केक टीन घेतला. सुरुवातीला तेलाने छान ग्रीस करून घ्यायचं आणि लगेचच त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घेतलेला आहे. आता इथे जर तुमच्याकडे बटर पेपर नसेलच ना, तर इथे तुम्ही रद्दीतल कोणतंही कोरं पान घेऊ शकतात, पण त्याच्यावरती अजिबात शाई वगैरे असं काही असायला नसावं. तर अगदी प्लेन पेपर घ्यायचा आहे. प्ले प्लेन पेपर घेऊन अगदी डब्याच्या आकाराने कोणताही डब्बा टोपाच्या आकाराने तुम्ही कट करून घेऊ शकतात. छान ग्रीस करून साईडला ठेवून दिलं. लगेच टोपसुद्धा बघा इथे थोडंसं तळाला मीठ घातलेलं आहे, स्टँड ठेवलं आणि टोपामध्ये झाकण लावून इथे प्रीहीट करायला टोप ठेवलेला आहे. हे सर्व आपल्याला सुरुवातीला करून घ्यायचं आहे. आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायच्या पहिलं मिश्रणामध्ये हे सर्व प्रोसेस पहिली करून घ्यायची. तर प्रीहीट करायला भांडं ठेवलं आहे, तोपर्यंत काही ड्रायफ्रूट आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता इथे गरज असेल तरच वापरा, म्हणजे असतील तुमच्याकडे तरच वापरा, नसेल तर नाही वापरले तरीही चालेल, आपण घरामध्येच खाणार आहे. आता माझ्याकडे होतेच, तर मुलांनासुद्धा पहा अशा पद्धतीनं थोडंसं घालून बनवून दिलं की मुलांनासुद्धा बाहेर जसं खातो तसं खायला मजा वाटते. तर म्हणूनच ड्रायफ्रूट कट करून घेतले. टुटी फ्रुटीसुद्धा घरात होती, ती वापरलेली आहे.
लगेचच बघा बॅटर घेतलं, बॅटरमध्ये दोन चम्मच इथे मिल्क पावडर घालून घेतली आहे, छान खवा मव्यासारखी टेस्ट येते. सोबतच अर्धा चम्मच आपण इथे वेलची पावडर घातली आहे, अर्धा चम्मच बेकिंग पावडर घातली आहे आणि सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये पाव चम्मच खाण्याचा सोडा घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला पहा तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, अजिबात केकसुद्धा खाताना कुठे घशाला दाटत नाही. केक घालून घेत सॉरी तेल घालून घेतलं. आता इथे तेल मी इथे अर्धा कप घातलं आहे पहा. छान मिक्स करून घेतलं. पटापट प्रोसेस करायची इथून पुढची आपल्याला. लगेचच त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट आपण उभे लांब कट केलेले ते घातले, टुटी फ्रुटी घातली आणि पटकन बॅटर केक टीनमध्ये असं ओतून घ्यायचं. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर ठेवायचं आहे, पाहू शकतात. तर लगेच बॅटर घालून घेतलं केक टीनमध्ये, टॅप करून घ्यायचं छान. परत वरतून काही छो शिल्लक राहिलेले होते ड्रायफ्रूट ते घातले, टुटी फ्रुटी घातली. आता आज मी जी इथे टुटी फ्रुटी वापरली आहे ना, तर ही टुटी फ्रुटी ना मी घरीच बनवली होती. कलिंगडाची जी वेस्टवरची साल असते ना जाते, त्याचीच बनवली होती. तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देऊन ठेवते, तुम्हीसुद्धा नक्कीच बनवू शकतात. तर आता सहा महिने झाले, अगदी छान अगदी व्यवस्थित फ्रीजमध्ये राहिली होती, तीच मी वापरलेली आहे. तर लगेचच बघा आपल्याला हे जे भांडं आहे टॅप करून घेतलेलं लगेच टोपामध्ये ठेवून द्यायचं, झाकण लावायचं आणि पहिले पाच मिनटं आपल्याला हाय फ्लेमवरती बेक करायचं आहे आणि नंतर बाकीचे पंचेचाळीस मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती बेक करायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी अजिबात झाकण उघडून बघायचं नाही. पहिले पाच मिनटंसुद्धा जेव्हा आपण बेक करतो तेव्हा झाकण उघडायचं नाही आणि लगेचच आपल्याला पाच मिनटं झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि बाकीचे पंचेचाळीस मिनटं वाफवून घ्यायचे आहे. तर पहा इथे छान असा मस्त केक बेक झाला आहे, किती छान फुललेला आहे. सुरीने चेक करायचं किंवा टूथपिकने करू शकतात. तर अगदी क्लीन निघालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मुलांना हेल्दी केक घरच्या घरी बनवून लगेचच देऊ शकतात. तर इथे पाहू शकतात मस्त असा केक तयार झाला आहे. आता आपण इथे हा काढून घेऊया. तर आता इथे काढत असताना पहा मी सुरुवात इकडे काय केलं आहे, पटकन असं आतमध्ये गरम असल्यामुळे हात नाही घालू शकत. तर पहा असं सुरीने थोडंसं वरती करून घेतलं आणि चिमट्याच्या मदतीने आता काढून घेते. तर अगदी जवळूनसुद्धा दाखवते, कडा बघा किती छान सुटलेल्या आहेत. म्हणजे अगदी केक टीनपासून मस्त असा केक साईडला आलेला आहे. अगदी छान बेक झाला आहे, त्याच्यामुळे मस्त कडा सुटलेल्या आहेत. तर टुटी फ्रुटी घातल्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतो आणि आपण जी मिल्क पावडर वापरली आहे पहा त्याच्यामुळे अगदी खव्या मव्यासारखी टेस्ट येते मस्त. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल ना तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते याच्यावरती आपण काय वापरू शकतो. जर आपल्याकडे दुधावरची साई असेल ना तर दुधावरची साईसुद्धा तुम्ही वापरू शकतात. जिथे दोन चम्मच आपण मिल्क पावडर वापरली तिथेच तुम्ही काय करायचं, दोन चम्मच इथे आपल्याला दुधावरची साई वापरायची आहे. तर पहा पूर्णपणे केक थंड करून घ्यायचा आणि मगच आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. तर पाहू शकतात अगदी छान असा जाळीदार मस्त असा केक तयार झालेला आहे.
फुगलायसुद्धा बघा किती छान. अशा पद्धतीनं आता आपण ह्याला उलटं करून घेऊयात. तर जेव्हा आपल्याला हा काढायचा असतो त्यावेळी काय करायचं, वरती आहे ना एखादी प्लेट ठेवायची आणि पलटी मारायचं, अगदी सहज निघला जातो. सो आपल्याला जर सुरीने कडा सोडवायच्या असतील सुरुवातीला वाटलंच तर सोडवून घेऊ शकता, पण आपल्या पहा इथे अगदी व्यवस्थित ज्या प्रमाणाने सांगितले ते प्रमाण योग्य घेतलं आणि टायमानुसार व्यवस्थित बेक केला की अगदी व्यवस्थित आपला केक तयार होतो. आणि इथे आता मस्त केक रेडी झालेला आहे आपला. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान असा फुगलाय पहा, कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. काय हो, आपण घरातलं साहित्य वापरून अगदी झटपट हा केक तयार करू शकतो. बाहेरचा आता काय मिल्क पावडरच घेतली, मिल्क पावडरऐवजी आपण तुम्ही इथे दुधावरची साई वापरू शकतात. बाकीचं काय इसेन्सच्या ऐवजीसुद्धा इथे आपण वेलची पावडर वापरली. मग काय अजून काय हवं आहे, ड्रायफ्रूट घालायचे असतील असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पाहू शकता. ते बघा अगदी जवळून दाखवते, मस्त अगदी स्पॉन्जी केक तयार झाला आहे. तर तुम्हीसुद्धा हा हेल्दी केक मुलांना, बऱ्याच वेळी मुलं घरामध्ये केक मागत असतात, मग आपण त्यांना नाही होय बोलत असतो, कारण बाहेरचा आणून देणं आणि तोसुद्धा विकतचा आणायचा आणि तितकासा हेल्दीसुद्धा नाही आहे. त्यामुळे मग असा झटपट होणारा केक तुम्हीसुद्धा मुलांना घरामध्ये पटकन बनवून देऊ शकता. एवढी सुंदर आणि सोपी करून रेसिपी सांगितली आहे आणि घरातल्या साहित्यांमध्ये, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते मात्र मला जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील.